राज्यात यंदा पावसाचं वितरण असमान राहिलंय. एकीकडे पाच जिल्ह्यात अतिवृष्टी झाली आहे, तर दुसरीकडे तेवीस जिल्ह्यात अजूनही समाधानकारक पाऊस झालेला नाही. अतिवृष्टी झालेल्या जिल्ह्यांमध्ये नागरिकांचे प्रचंड हाल झालेत. एका गावाला तर पुराच्या पाण्यानं वेढा घातलाय. अख्खं गाव पाण्यात असल्याचं दृश्य पाहायला मिळालं. सविस्तर बातमी पाहण्याआधी आपण जर आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव तालुक्यात अतिवृष्टी झाली. यात पावसाचं रौद्ररूप आपल्याला दृश्यात पाहायला मिळालं. तालुक्यातील गारडगावला तर पुराच्या पाण्यानं वेढलं. गावातील प्रत्येक घरात गुडघ्याएवढं पाणी घुसल्याचं चित्र पाहायला मिळालं. मुसळधार पावसामुळे नदीला पूर आल्यानं पाणी गावात शिरलंय. पिंप्री गवळी या गावात देखील असंच दृश्य पाहायला मिळालं. आवर धरणाचा सांडवा पूर्ण क्षमतेने भरून वाहू लागला, त्यामुळे ते पाणी गावात शिरले. पुरामुळे शेतकऱ्यासह नागरिकांचं प्रचंड नुकसान देखील झालंय.